नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वाठार येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या वाठार मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंदकेसरी बकासूरने व आनंदप्पा रेठरे यांच्या शाहीरने गट क्रमांक पाचमध्ये सुंदररित्या पळून गट पास केला होता. पण मित्रांनो, या वाठार मैदानामध्ये सेमी क्रमांक चारमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंदकेसरी बकासूरला व शाहीरला हार पत्करावी लागली आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक चारमध्ये बकासूर व शाहीर विरुद्ध जुवेवाडीकरांचा राजा व नाशिक एक्सप्रेस या दोन गाड्यांमध्ये जबरदस्त लढत झाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंदकेसरी बकासूरचा व शाहीरचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, आज देखील आपला सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूर खूप सुंदररित्या पळत होता. मात्र तोंडावरती बकासूरचा व शाहीरच्या गाडीचा स्पीड थोडासा कमी झाला आणि त्यामुळेच बकासूरची व शाहीरची हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हे सर्व प्रकार घडतच असतात. आज खरोखरच जुवेवाडीकरांचा राजा व नाशिक एक्सप्रेस ही गाडी खूप सुंदररित्या पळाली आणि त्यामुळेच राजाच्या व नाशिक एक्सप्रेस या गाडीचा विजय झाला आहे. तर मित्रांनो, आज देखील बकासूर खूप सुंदररित्या पळत होता, मात्र बकासूरला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण लागोपाठ दोन मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बाक्याबाईने प्रथम क्रमांकाचा मान पटकावला होता. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण एका दुसऱ्या मैदानामध्ये हार जीत ही होतच असते. त्यामुळे नक्कीच बकासूर येत्या मैदानात आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.